4 जिल्हे, 11 दवाखाने, 1300 प्लस बेड्स, 2500हून जास्त डॉक्टर्स, 3500पेक्षा जास्त सपोर्ट स्टाफ आणि 75 लाखांपेक्षा जास्त पेशंट्स. ही आहे महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी हॉस्पिटल्सची चेन सह्याद्री हॉस्पिटल. हे हॉस्पिटल आता चर्चेत येण्यामागचं कारण म्हणजे नुकताच झालेला एक मोठा व्यवहार. भारताची आघाडीची हॉस्पिटल चेन असलेल्या मणिपाल हेल्थ एंटरप्राइजेसनं नुकताच सह्याद्री हॉस्पिटलचा ताबा मिळवला. मणिपाल हॉस्पिटल्सनं यासाठी तब्बल 6400 कोटी रुपयांची बोली लावली. हा सौदा जिंकताना मणिपालनं फोर्टिस, ॲस्टर DM आणि इतर मोठ्या कंपन्यांना मागे टाकलं. विशेष म्हणजे हा यावर्षीचा भारताच्या आरोग्य सेवा क्षेत्रातला सगळ्यात मोठा व्यवहार ठरलाय. सह्याद्री हॉस्पिटल म्हणजे महाराष्ट्रातलं पहिलं डेडिकेटेड न्यूरोलॉजी आणि न्यूरोसर्जरी सेंटर. या हॉस्पिटलनं आतापर्यंत लाखो लोकांना नवीन आयुष्य दिलंय. या हॉस्पिटलची स्थापना एका मराठी माणसानं केली होती. 30 वर्षांपूर्वी पुण्याच्या डेक्कन जिमखाना इथं सुरू झालेल्या लहानशा दवाखान्याचं नाव आज फक्त राज्यातच नाही तर देशभरात झालंय. पण सह्याद्री हॉस्पिटल एवढा मोठा ब्रँड कसा झाला? त्याची स्थापना कशी झाली होती? 30 वर्षात एवढा विस्तार कसा झाला? आणि सह्याद्री हॉस्पिटलचा आताचा व्यवहार, या सगळ्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. 90च्या दशकाचा काळ. त्या काळी महाराष्ट्रात मेंदूच्या रोगांवर उपचार करणारं एकही स्पेशालिटी हॉस्पिटल नव्हतं. तज्ज्ञ न्यूरोसर्जनही मोजकेच होते. अशाच मोजक्या न्यूरोसर्जन्सपैकी एक म्हणजे डॉक्टर चारुदत्त आपटे. मूळचे पुण्याचे असलेले डॉक्टर आपटे त्या काळचे प्रसिद्ध न्यूरोसर्जन. त्यांनी 1976 साली पुण्याच्या बीजे मेडिकल कॉलेजमधून MBBSची डिग्री मिळवली. पुढे त्यांनी वेल्लोरच्या ख्रिश्चन मेडिकल कॉलेजमधून न्यूरोसर्जरीमध्ये MS पूर्ण केलं आणि ते पुण्यात परतले. पुण्याला परतल्यानंतर डॉक्टर आपटे यांनी शहरात आपली प्रॅक्टिस चालू केली. अल्पावधीतच त्यांनी एक कुशल न्यूरोसर्जन म्हणून नाव कमावलं. पुण्यात स्पेशल न्यूरोलॉजीचं एखादं सेंटर असावं असं डॉक्टर आपटे यांचं स्वप्न होतं. या स्वप्नातूनच आज भव्य दिव्य दिसणाऱ्या सह्याद्री हॉस्पिटलची बीजं रोवली गेली. डॉक्टर चारुदत्त आपटे हे सह्याद्री हॉस्पिटलचे फाउंडर. त्यांच्याच पुढाकारानं 1993 साली Pune Neuroscience Trust and Research सोसायटीची स्थापना झाली. त्यांचं ध्येय स्पष्ट होतं, पुण्यात आधुनिक आणि परवडणाऱ्या न्यूरोसर्जरी केअरची स्थापना करणं. याच ध्येयातून 1994 साली पुण्याच्या डेक्कन जिमखाना इथं न्यूरोलॉजी आणि न्यूरोसर्जरीच्या एका स्पेशल सेंटरची स्थापना झाली. पुणे इन्स्टिट्यूट ऑफ न्यूरोलॉजी असं त्याचं नाव. डॉक्टर चारुदत्त आपटे यांच्यासह डॉक्टर नितीन देसाई आणि डॉक्टर सदानंद बापट यांनी याची स्थापना केली होती. हेच रुग्णालय पुढे जाऊन प्रसिद्ध सह्याद्री हॉस्पिटल म्हणून ओळखलं जाऊ लागलं. सुरुवातीला पुणे इन्स्टिट्यूट ऑफ न्यूरोलॉजी हे 16 बेडची सुविधा असलेलं एक सामान्य रुग्णालय होतं. या रुग्णालयाचा भर न्यूरोसायन्सवर होता. अवघ्या 1 ते 2 वर्षात या रुग्णालयानं पुण्यात आपला विस्तार केला. पण डॉक्टर आपटे आणि त्यांच्या टीमला एवढ्यावरच थांबायचं नव्हतं. त्यांना त्यांच्या रुग्णालयाची वाढ करून त्याला खासगी गुंतवणुकीसाठी सक्षम असा ब्रँड बनवायचा होता. या प्रेरणेतूनच 14 मे 1996ला पुण्याच्या कोथरूड इथं सह्याद्री हॉस्पिटल्स प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेची स्थापना झाली.
भविष्यातल्या सह्याद्री हॉस्पिटल्स ब्रँडचा हा पाया होता. 1994 पासून पुढच्या 10 वर्षात पुणे इन्स्टिट्यूट ऑफ न्यूरोलॉजीनं न्यूरोसर्जरीमध्ये एक विश्वासार्ह नाव म्हणून ओळख मिळवली. या रुग्णालयात अनेक कुशल डॉक्टर्स जॉईन व्हायला लागले. तसंच डायग्नोस्टिक आणि सर्जिकल टेक्नॉलॉजीमध्ये गुंतवणूक करण्यात आली. या काळात पडद्यामागे सह्याद्री हॉस्पिटल्स प्रायव्हेट लिमिटेडचं काम चालू होतं. 2004 पर्यंत एक गोष्ट स्पष्ट झाली होती, ती म्हणजे पुणे आणि परिसराची गरज फक्त एका न्यूरोलॉजी सेंटरनं भागणारी नाही. त्यावेळी पुण्यात एका दर्जेदार मल्टी स्पेशालिटी केअरची मागणी वाढत होती. यातून नोव्हेंबर 2004 मध्ये डॉक्टर आपटे आणि त्यांच्या टीमनं एक धाडसी पाऊल टाकलं. त्यांनी डेक्कन जिमखाना इथं आपल्या पुणे इन्स्टिट्यूट ऑफ न्यूरोलॉजीचा विस्तार केला आणि त्याचं नाव बदलून सह्याद्री हॉस्पिटल करण्यात आलं. अशा प्रकारे पुण्यात पहिला सह्याद्री हॉस्पिटलची स्थापना झाली. यानंतर सह्याद्री हॉस्पिटलनं वेगानं आपला विस्तार करायला सुरुवात केली. डेक्कन इथल्या मुख्य हॉस्पिटलनंतर पुण्यात नगर रोड, हडपसर, बिबवेवाडी, कोथरूड आणि कसबा पेठ इथंही सह्याद्री हॉस्पिटल उघडण्यात आलं. या सगळ्या हॉस्पिटल्समध्ये कार्डिओलॉजी आणि ऑन्कोलॉजीपासून ऑर्थोपेडिक्स आणि IVF पर्यंत विविध सेवा पुरवण्यात आल्या. यातून सह्याद्री हॉस्पिटल हा ब्रँड म्हणून समोर येऊ लागला. पुढच्या 5 वर्षात सह्याद्री हॉस्पिटल हे नाव पुण्याच्या घराघरात पोहोचलं. हे हॉस्पिटल फक्त त्याच्या भव्यतेसाठी ओळखलं जात नव्हतं, तर तिथे मिळणारे आधुनिक उपचार, ट्रीटमेंटची पद्धत आणि रुग्णांची सोय यामुळं त्याचं चांगलंच नाव झालं. याच काळात सह्याद्री हॉस्पिटलनं cath lab, NICU, neuro ICU आणि बोन मॅरो ट्रान्सप्लांट युनिट यांसारख्या आधुनिक सुविधाही सुरू केल्या. या काळात सह्याद्री हॉस्पिटलचं कामकाज सह्याद्री हॉस्पिटल्स प्रायव्हेट लिमिटेड अंतर्गत सुरू होतं. सह्याद्री हॉस्पिटलला पहिली गुंतवणूक मिळाली ती 2007 साली. त्यावर्षी ICICI व्हेंचरनं सह्याद्री हॉस्पिटलमध्ये जवळपास 53 कोटी रुपयांची गुंतवणूक केली. या गुंतवणुकीचा फायदा हॉस्पिटलला बेडची क्षमता वाढवण्यात आणि पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा करण्यात झाला. त्यानंतर 2012मध्ये IDFC अल्टरनेटिव्हजनं हॉस्पिटलमध्ये स्टेक्स 190 कोटी रुपयांना विकत घेतले. 8 वर्षात सह्याद्री हॉस्पिटलची झालेली वाढ याचं हे उदाहरण होतं. याच काळात पुण्यात आपला चांगला विस्तार केल्यानंतर सह्याद्री हॉस्पिटलनं पुण्याबाहेर पाऊल टाकण्याचा निर्णय घेतला. यासाठी हॉस्पिटलनं पुण्यापासून 175 किलोमीटर अंतरावर असलेल्या कराड शहराची निवड केली. 2009 साली सातारा जिल्ह्यातल्या कराडमध्ये पुणे बँगलोर हायवेवर सह्याद्री हॉस्पिटल उभारण्यात आलं. आज या हॉस्पिटलची बिल्डिंग 4 मजली आहे, ज्यात 150 बेडची सुविधा आहे. इथं सातारा, सांगली आणि कोल्हापूर सारख्या आजूबाजूच्या परिसरातून रुग्ण येतात. त्यानंतर एप्रिल 2014 मध्ये नाशिक शहरात सह्याद्री मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल उघडण्यात आलं. आजूबाजूच्या संगमनेर, सिन्नर, सटाणा, मालेगाव, अमळनेर, येवला आणि देवळा यांसारख्या परिसरातल्या रुग्णांवर उपचारासाठी हे हॉस्पिटल उभारण्यात आलं होतं. 132 बेड्सच्या या मोठ्या हॉस्पिटलमध्ये सगळ्या प्रकारच्या वैद्यकीय सुविधा आणि सुपर स्पेशालिटी ट्रीटमेंट मिळते.
2017 साली सह्याद्री हॉस्पिटलला इकॉनॉमिक टाइम्सचा बेस्ट एशियन हेल्थकेअर ब्रँड हा अवॉर्ड मिळाला. त्यामुळं सह्याद्री हॉस्पिटलचं नाव राज्यातच नाही तर अवघ्या देशभरात पोहोचलं. 2018 पर्यंत सह्याद्रीनं एकूण 750हून जास्त बेड्ससह 8 हॉस्पिटलचं साम्राज्य उभं केलं होतं. 2019 हे साल सह्याद्री हॉस्पिटलसाठी मैलाचा दगड ठरलं. त्यावर्षी सिंगापूरच्या खासगी इक्विटी फर्म एव्हरस्टोन कॅपिटलनं सह्याद्री हॉस्पिटल्समधला बहुसंख्य हिस्सा विकत घेतला. सह्याद्री हॉस्पिटल्सची मालकी एव्हरस्टोन कॅपिटलकडे आली. हा करार तब्बल 1000 कोटी रुपयांच्या आसपास झाला होता असंही सांगितलं जातं. एव्हरस्टोनच्या अंडर सह्याद्री हॉस्पिटलनं रोबोटिक सर्जरी, मॉडर्न ICU आणि AIच्या माध्यमातून डायग्नोस्टिक्स यांसारख्या सुविधांमध्ये गुंतवणूक वाढवली. 3 वर्ष एव्हरस्टोन कॅपिटलच्या अंडर राहिल्यानंतर ऑगस्ट 2022 मध्ये कॅनडाचा सर्वात मोठा पेन्शन फंड असलेल्या OTPP अर्थात ओंटारिओ टीचर्स पेन्शन प्लॅननं सह्याद्री हॉस्पिटलमधला एव्हरस्टोन कॅपिटलचा हिस्सा विकत घेतला. OTPP ही भारतातल्या आरोग्य क्षेत्रातली ही पहिली गुंतवणूक होती. हा करार तब्बल 2500 कोटी रुपयांना झाला होता असंही सांगितलं जातं. म्हणजेच फक्त 3 वर्षात सह्याद्री कॅपिटल्सची व्हॅल्यू 2.5 पट झाली होती. OTPPनं सह्याद्री हॉस्पिटलमध्ये अनेक बदल घडवून आणले. त्यांनी हेल्थ केअर आणि क्वालिटीकडे लक्ष दिलं. OTPPच्या अंडर सह्याद्री हॉस्पिटलनं रुग्णांच्या समाधानाकडे फोकस ठेवला. तसंच हॉस्पिटलनं ग्लोबल सेफ्टी स्टँडर्ड्स फॉलो करावे यावर भर दिला. 2023 मध्ये सह्याद्रीनं पुढच्या 3 ते 4 वर्षात बेड्सची एकूण क्षमता 2000 पेक्षा जास्त करण्याची योजना जाहीर केली. तसंच नवी मुंबई, ठाणे, नागपूर, सोलापूर आणि कोल्हापूर इथं नवे सेंटर्स उभारण्याचाही प्लॅन आखलाय. या सगळ्यासाठी 750 कोटी रुपयांचा खर्च येण्याची शक्यता आहे. आता नुकतेच 10 जुलैला बँगलोरच्या मणिपाल हेल्थ एंटरप्राइजेसनं सह्याद्री हॉस्पिटल्सची चेन खरेदी केली. हा व्यवहार 6400 कोटी रुपयांना झाल्याचं सांगितलं जात आहे. म्हणजेच कॅनडाच्या कंपनीला फक्त 3 वर्षात 2.5 पट फायदा झालाय. 2019 मध्ये एव्हरस्टोन कॅपिटलनं सह्याद्री हॉस्पिटल्सला 1000 कोटींना खरेदी केलं होतं. 6 वर्षांनी मणिपाल हेल्थनं यासाठी 6500 कोटी रुपये मोजले. यावरून सह्याद्री हॉस्पिटल्सची ग्रोथ किती प्रचंड झाली आहे हे दिसून येतं. सध्या सह्याद्री हॉस्पिटल्सची एकूण क्षमता 1300 बेड्सची आहे. सोबतच 2500हून अधिक डॉक्टर्स आणि 3500हून अधिक सपोर्ट स्टाफ आहे. गेल्या 20 वर्षात महाराष्ट्रात सह्याद्री हॉस्पिटल्स हा मजबूत ब्रँड निर्माण झालाय. आता मणिपालनं ताबा मिळवल्यानंतर याचा देशभरात विस्तार होण्याची अपेक्षा आहे. फक्त 20 वर्षात सह्याद्री हॉस्पिटलनं अचीव्ह केलेलं हे सक्सेस निश्चितच उल्लेखनीय आहे. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूचे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.